शेतकरी बांधवांना आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 36 कोटी रुपयाचा अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. नुकसान भरपाई हे प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. मंडळानुसार यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. किती रक्कम किती गावाला मिळणार आहे हे सुद्धा पाहून घेणार आहोत. नोव्हेंबर 23 मध्ये अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 37 कोटी निधी मिळणार होते आहे. या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सिल्लोड तालुक्यात 26 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2023 मध्ये अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून त्यासाठी 37,47,34,400 रुपयांची मदत प्रशासनाला प्राप्त झाली आहे. अवकाळीमुळे पावसामुळे खरीपाच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. कापूस तर तूर आणि शेतमाल शेतकऱ्यांच्या पिकांचं असं असतानाच निसर्गाच्या कृपेने हातातून गेली आहे. प्रशासनाने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून अहवाल शासनाकडे सादर केला होता. त्यानुसार तालुक्यातील 131 गावातील 27,554 हेक्टरवरील क्षेत्र अवकाळीच्या विळख्यात सापडण्यात अहवाल दिला आहे. 68,901 खातेदार शेतकऱ्यांच्या अवकाळीच्या फटक्यामध्ये झालेल्या नुकसानीची अनुदान रक्कम मिळाली आहे. यासाठी 37,47,34,400 रुपयांची मदत लवकरात लवकर तालुका प्रशासनाला वाटप करणार आहे. मंडळाने यादीसुद्धा आपल्याला पाहायची आहे. चला तर मग आपण यादी पाहून घेऊया. बोरगाव बाजार 4556, 9038 आणि 6,20,44,832 रुपये. अमनठाणा 4312, 12, 8098, 5,86,55,168 रुपये. निल्लोड 4685, 10,574, 4000, 6,000 कोटी 37,17,678 रुपये. आणि नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत गोळेगाव 3285, 7999, 4,46,83,480 रुपये. बराडी 1996, 4729, 2,71,46,960 रुपये. अजिंठा 3641, 7600 404 आणि 6 4,95,18,552 रुपये. अंबाई 2761, 7855, 3,76,60,168 रुपये. सिल्लोड 2302, 5906, 3,13,07,472 रुपये. अशा प्रकारे इथे आपल्याला रक्कम, क्षेत्र आणि त्याचबरोबर ते शेतकऱ्यांचे संख्या या ठिकाणी पाहिलेली आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.